नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये आपण पितृपक्षाची पूर्ण थाळी आपण बनवणार आहोत. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि झटपट अशी आपण बनवायला सुरुवात करूया. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मध्ये मस्त असं पूर्ण पित्राचं आपण स्वयंपाक बनवणार आहोत आणि त्याची पूर्वतयारी आपण काल बघितली होती. तर आज पूर्ण स्वयंपाक अगदी गडबड न करता पटपट होणार या पद्धतीने आपण स्वयंपाक करून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला लावून घ्यायचं आहे डाळ आणि भात. तर आपल्या स्वयंपाकाला अजिबात गडबड नाही झाली पाहिजे, त्यासाठी प्रथम आपण तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे आणि निवदाला जे आपण पित्राचा स्वयंपाक करतो त्याला तुरीचीच डाळ लागते, तर तुरीची डाळ आणि आपण तांदूळ काढून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून कुकरला लावून घेणार आहोत. खाली आपण भात लावून घेतलेला आहे, वरती डाळ, डाळीमध्ये टोमॅटो, जिरं, हिंग, हळद घालून घेतलेले आहे. आता छान झाकण लावून आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपला कुकर होतोय तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या साईडला भाज्या बनवून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी भाज्यांसाठी मिरची आणि लसूण बारीक करून घेणार आहे आणि जिरं त्यात घालून घेते. मस्त आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे याची. आपण चटणी करून घेतलेली आहे, ही चटणी सर्व भाज्यांना आपल्याला कामा येणार आहे, म्हणजे सर्व भाज्यांमध्ये आपण चटणी घालणार आहोत ही. प्रथम आपण करून घेणार आहोत मेथीची भाजी. त्यासाठी कढई ठेवून घेतलेली आहे, कढईत तेलही घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं का अगदी थोडीशी मिरची घालून घेते चवीनुसार. चटणी घालून घेतली, छान परतून घ्यायची आहे आपल्याला. आपली चटणी छान परतली की घालून घ्यायची आहे मेथीची भाजी आणि मेथीची भाजी सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे तेलावरच. दोन मिनिटं आपली भाजी छान परतून झालेली आहे. आता त्यात आपण घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालते आणि छान आपली भाजी शिजवून घेणार आहोत आपण. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण मेंदूवडची जी डाळ आहे म्हणजे उडदाची डाळ ती बारीक करून घेणार आहोत. ज्या भांड्यात आपण चटणी बारीक करून घेतली त्याच भांड्यात आपण उडदाची डाळ बारीक करून घेणार आहोत म्हणजे मेंदूवड्यासाठी. आपला कुकरही झालेला आहे आणि इकडे डाळ सुद्धा आपली उडदाची डाळ सुद्धा छान बारीक झालेली आहे. आता आपण कढीचं वाटण वाटून घेऊया आणि कढी घालूया. कढीच्या वाटणासाठी मी इथे घेतलेले आहे चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या चार पाच, थोडासा अद्रकचा तुकडा आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला वाटून घ्यायचं आहे एवढं. त्यातच घालून घेते अगदी थोडंसं जिरं. इथे मी कढीसाठी वाटण वाटून घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये एक चमचाभर बेसन सुद्धा घालून घेतलेलं आहे. छान फेटून घेणार आहे, अगदी गोळी राहणार नाही या पद्धतीने छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी कढी बनवण्यासाठी पॅन सुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तेल घालून घेतलं, त्यात घालून घेते मोहरी.
मोहरी छान तडतडली की जिरा घालून घेते. जिराही छान फुललं, कढीपत्ता आणि सर्व वाटण घालून घेत आहे. वाटून ठेवलेलं वाटण घालून घेते. वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपला मसालाही छान परतलेला आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यात घालून घेते चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर मिक्स करून घेते. आणि दही आपण छान असं फेटून घेतलेलं आहे, ते दही घालून घेते सर्व. आणि एक्स्ट्राचं थोडंसं पाणी घालून घेणार आहे मी. इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. अर्धा लिटरसाठी आपण एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आणि छान अशी आपली कढी तयार झालेली आहे. छान एक उकळी आली की आपली कढी तयार आहे. इकडे आपली मेथीची भाजी सुद्धा झालेली आहे. अगदी थोडंसं दाण्याचं कूट, शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेतलंय आणि छान आपण एका साईडला आता काढून घेणार आहोत. भाजी झालेली आहे आपली मेथीची. मेथीची भाजी झाली, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि मिरचीचा ठेचा घालून घेते थोडासा आणि छान परतून आपल्याला डांगर भोपळा बनवून घ्यायचा आहे. मिरची परतली, त्यात घालून घेते डांगर भोपळा, सर्व घालून घेते. भोपळा एक मिनिटभर परतून घेतला, त्यात चवीनुसार मीठ घालून घेते आणि छान आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. आपला भोपळा होतोय, कढी होते तोपर्यंत आपण खिरीचं वाटण वाटून घेऊया. खिरीसाठी आपल्याला ओलं खोबरं आणि तांदूळ घेतलेला आहे, छान बारीक करून घेऊया. आपली कढीही झालेली आहे आणि इकडे भोपळाही झालेला आहे. आपण भोपळा काढून घेतला, त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलंय, चटणी घालून घेते. चटणी आपल्याला छान परतून घ्यायची आहे. चटणी छान परतली की घालून घेणार आहोत गवार आणि गवार आपल्याला परतून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटं आपली गवार छान परतली की थोडंसं आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे शिजेपुरतं आणि छान झाकण ठेवून आपल्याला गवार छान शिजवून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला आपण खीर बनवून घेणार आहोत. तूप घालून घेतलं पॅनमध्ये, तूप छान वितळलं की आपल्याला घालायचे आहे ड्रायफ्रुट्स. तूप छान वितळलं, ड्रायफ्रुट्स घालून घेते. ड्रायफ्रुट्स आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. काजू बदाम आपले छान खरपूस असे तळून झालेले आहे. आपण वाटून घेतलेलं जे खोबरं आणि तांदूळ आहे ते घालून घेणार आहोत सर्व आणि छान आपल्याला परतून घ्यायचे आहे.
खिरीचं वाटण आपलं छान परतलेलं आहे, त्यातच घालून घेते दूध. अर्धा लिटर दूध लागणार आहे, गरम दूध घालून घेते आणि साखरही त्यातच घालून घेते आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण अर्धा लिटर दूध आपण घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला उकळी घेऊन घ्यायची आहे. त्यातच घालून घेते वेलची पूड. आपली खीर होते, गवारीच्या शेंगा होते, तोपर्यंत आपण अळूची वडी लावून घेणार आहोत. आपली खीरही झालेली आहे, गवारीच्या शेंगा सुद्धा झालेल्या आहे. एकाच व्हिडिओमध्ये भरपूर मोठा व्हिडिओ होतो, त्यासाठी आपण दोन पार्ट करणार आहोत. एका पार्टमध्ये आपण अर्ध्या भाज्या बघितलेल्या आहे, आता अर्धा भाग म्हणजे अर्धा पार्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ सुद्धा बघायला विसरू नका आणि नक्की आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघूया.